सुनीता, त्या परीला आवाज दे.
हो. परी, परी.
कोण कोण आहे? दादा, वहिनी, तुम्ही माझ्या घरी आलात. या ना दादा, बस ना वहिनी, या ना, बसा ना.
हे बघ, आम्ही इथं बसायला किंवा राहायला आलो नाही. जे काही बोलायचे असेल ते इथं स्पष्ट बोल.
दादा, तुमच्या बहिणीचा हसता खेळता संसार बघायला बोलवलाय मी दादा तुम्हाला इथे.
हम्म, ते बघून आम्ही काय करणार? तू तुझ्या भावाशी केव्हाच नातं तोडलंस.
नातं नातं मी नाही दादा, नातं तुम्ही तोडलं. तुमच्याशी नातं ठेवून आम्हाला आमच्या मरणाला आमंत्रण द्यायचं नाहीये. जे आमच्या जीवावर उठले त्यांच्याशी नातं ठेवणं म्हणजे मगराच्या तळ्यात मासोळीचं जीवन जगणं. मग त्यांच्याशी नातं ठेवून काय उपयोग? बोला ना दादा, बोला. अरे दादा, अरे आई बाबा कसे होते हे तर मला माहित नाही. लहानपणापासून मी त्यांना कधी बघितलं नाही, पण त्यांच्या पश्चात तू मला वाढवून शिकवून लहानाचं मोठं केलं, त्यांचं कर्तव्य पार पाडलंस. तेव्हापासून तेव्हापासून मी तुला माझे माय बाप समजत आले, हे माझं सुदैव. पण त्याच माय बापाने त्याच माय बापाने तिच्या भावनेशी खेळून तिच्या वैवाहिक जीवनाचा पराजय करावा, यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतं आहे रे दादा? कोण
हे बघ परी, तू काय बोलत आहेस ते आम्हाला काय कळत नाही. जे काय बोलायचे असेल ते स्पष्ट बोल.
नवल आहे, जे आमच्या जीवावर उठले तरी म्हणतोस काहीच कळत नाही.
बरोबर आहे परी तुझं, बरोबर आहे. माझ्या बाबतीत गैरसमज होणे साहजिक आहे. तुम्हाला वाटत असेल की मी खूप क्रूर आहे, निष्ठुर आहे, पण तसं नाही परी. आज तुम्हाला माय बापाचा दर्जा दिलास म्हणून तुला सांगतो. प्रत्येक मायबापाला वाटतं की आपली पोरं सुखी राहावी, यशस्वी व्हावी. मलाही वाटतं. आज माझ्या बहिणीविषयी, माझ्या पत्नीविषयी माझ्या मनात किती प्रेम आहे ते माझं मला माहिती आहे. पण त्याचा कागाव मी कधीच केला नाही. कुटुंबात प्रत्येकाला धाक देत गेलो. कदाचित तो माझा स्वभाव दुर्गुण असावा. आज मी तुलाही रागवायचो यासाठी की माझी बहीण कुठल्याही वाम मार्गाने जाऊ नये म्हणून. पण माझा उद्देश कुणाच्या जीवनाशी खेळण्याचा नव्हता ना राहणार.
मग माझ्या नवऱ्यावर जीव घेणा हल्ला करण्यात आला तो काय प्रकार आहे दादा?
मी मी समजलो नाही परी.
समजावते समजावते.
परी, परी, सुनीता, मी
अहो मलाही काही कळत नाही. कदाचित तुम्ही तर काही केलं नाही ना?
परी.
हे कसं झालं?
होय काय? तुम्ही केलेला प्रताप दादा, तुम्ही केलेला प्रताप.
नाही परी, मी मी
तुला यांना मारायचंच आहे ना, मग तू उभा कशाला आहेस? अरे तुझ्या समोर माझा नवरा उभा आहे, मार मार यांना, घे कुशाल मार यांना, घे जेवढं वाटत तेवढं मार.
परी परी माझा ऐक, मी मी हे नाही केलं.
तुला वाटत असेल, तुला वाटत असेल यांना मारून तुम्ही जिंकाल, पण दादा एक गोष्ट लक्षात ठेव, जर का माझ्या नवऱ्याला बरं वाईट झालं ना, तुम्हीही तुमच्या बहिणीचा मेलेलं रूप पाहून हराल दादा, हराल.
हे कसं झालं परी? कस
वा दादा वा, इतकं काही करूनही नामा निराळ.
खरं सांगतो परी, माझ्यावर विश्वास ठेव, मी नाही केलं. मला मान्य आहे, मला मान्य आहे की मी तुमच्या अतूट प्रेमाला समजू शकलो नाही, नेहमी विरोध केला यासाठी की माझ्या प्रतिष्ठेला कोणी गालबोट लावू नये म्हणून, मला कोणी हिनवू नये म्हणून, माझी बहीण दुःखात राहू नये म्हणून. पण जेव्हा तुम्ही पळून गेला तेव्हाच मला कळलं की हे प्रेम थांबणारं किंवा शांत होणारं वादळ नव्हे. त्याच वेळी माझा राग हळूहळू शांत व्हायला लागला. आणि परी मला हे सुद्धा माहित नव्हतं की तुम्ही इथं राहता म्हणून. खरंच परी, माझ्यावर विश्वास ठेव, मी नाही केलं.
दादा मी तुझ्यावर विश्वास ठेवू, खरंच मी तुझ्यावर विश्वास ठेवू. अरे मग ही तू लिहिलेली चिठ्ठी, हा काय प्रकार आहे दादा?
हे तू लिहिलंस ना, हे सगळं तूच केलंस ना?
काय बोलताय जिजू? मी कशाला करू हे? बघ ना का ताई, अगं जिजू चक्क माझ्यावर आरोप करून राहिले. अगं मी कशाला करू हे, आणि हे करून मला काय मिळणार होतं? जिजू खरं तर तुम्ही यांचा तिरस्कार करत होता आणि त्याच तिरस्काराच्या भावनेतून कदाचित तुम्ही हे केलं असणार आणि त्याचं खापर आता माझ्या माती फोडताय. जिजू मी काय केलं नाही जिजू, अगं विश्वास करा जिजू.
खरं खरं बोल, मला माहित आहे. अरे जीव घेऊन जीव घेऊन हे तू
जिजू तुम्ही आपल्यावर लपवण्यासाठी माझ्यावर मीच केलं, केलं काय करावं लागलं आणि ते तुमच्यामुळे.
असं करून तुला काय मिळालं?
काय मिळालं? खरं तर माझ्या बहिणीचा संसार म्हणून मी तुमचा व्यवसाय निस्वार्थपणे सांभाळला, केवळ यासाठी की तुमच्या डोक्यावर भार कमी व्हावा आणि एक ना एक दिवस त्याचा फायदा मला व्हावा म्हणून. वाटलं होतं माझा भाटवा आपला मुलगा समजून माझ्यासाठी काहीतरी करेल, हे स्वप्न मी उराशी बाळगलं होतं आणि अपेक्षाही होती. आणि त्याच अपेक्षेपोटी तुमच्या बहिणीशी लग्न करावं आणि तुमच्या इस्टेटीचा थोडाफार हिस्सा मला मिळावा म्हणून तुमच्याशी परीविषयी लग्नाची आर्जव केली. काय चुकलं जिजू माझं? सांगा ना काय चुकलं? पण नाही, सख्खा मेवणा असून देखील तुम्हाला माझं हित पावलं गेलं नाही. उलट माझ्या कणपटात मारून माझी लायकी काढून माझा अपमान केला आणि हे शल्य मला वारंवार बोचत होत.
नंतर या परीशी परीशी मी प्रत्यक्ष या विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला तर मी विजयच्या पायाच्या नखाची सर करू शकत नाही म्हणून तिनं माझ्या काळजाला डिवचलं. हीच गोष्ट माझ्या जीवारी लागली. याच अपमानाचा अंकुर माझ्या काळजात फोफावत होता. याच अपमानाचा सूड उगवण्यासाठी आणि या परीला या भडव्याबद्दल असलेला अहंकार चूर चूर करण्यासाठी मीच मीच विजयाच्या चेहऱ्यावर केसाप टाकला.
असं करून तुला काय मिळालं? असं करून तुला असं वाटलं की तू परीला आपलं करशील? असं करून तुला असं वाटलं की मी परीचं लग्न तुझ्याशी लावून देईन?
हाच हाच तुमचा हे केकोरपणा तुम्हाला नडला जिजू.
चल आता तुला पोलीस स्टेशनची हवा दाखवतो, तिथं जाऊन रडशील नडशील आणि सर.
नाही जिजू पोलीस स्टेशन, ए ताई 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 मला जिजू पोलीस स्टेशनला घेऊन चालले. माझ्या हातून छोटीशी चूक झाली. ए जिजूला एकदा समजून सांग ना, मला माफ करायला सांग ना. माझ्या ताई तू तरी मला समजून घे. अगं मला पोलीस स्टेशनला घेऊन चालले. ताई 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 मला वाचव, ताई तुझ्या भावाला वाचव ताई.
वहिनी, वहिनी,
शांत हो परी, शांत हो. अगं जे काही झालं त्याचं दुःख मलाही आहे आणि याचं सुद्धा की हे सगळं नीच कृत्य करणारा आणखी दुसरं कोणी नाही, माझा भाऊ आहे. याची शिक्षा तर त्याला नक्कीच मिळेल. हो, पण परी, एकीकडे मला आनंद सुद्धा होतो, तुम्हा दोघांविषयी असलेला तुझ्या दादाचा राग आता शांत झाला. ते तुम्हा दोघांना नक्की स्वीकारतील. हो, चल इथे मॅडम, सुखी राहा, सांभाळ स्वतःचा संसार, यांच्याकडे लक्ष दे ग, यांची नीट काळजी घे, सांभाळ यांना. चल.
वहिनी. अहो, कसला विचार करताय तुम्ही? अहो, काय झालं तुम्हाला?
नाही नाही ग, आई बाबाच्या बाबतीत विचार करीत होतो. त्यांनी आपल्या जीवनात खूप दुःख सहन केलेत ग. माझं स्वप्न होतं की त्यांना खूप सुख द्यावं, आनंदी बघावं, पण बघ ना, कदाचित नियतीला हेही मान्य नसेल.
हो, शांत व्हा, शांत व्हा, सगळं ठीक होईल हो, ठीक.
<laughs> तरी मला आई बाबांची खूप आठवण येत आहे ग. काय करत आहेत, कसे आहेत कुणास ठाऊक, खूप काळजी वाटते मला त्यांची.
अहो अहो, तुमच्यापेक्षा जास्त काळजी तर त्यांची मला वाटते हो. कारण लहानपणापासून मला आई बाबाचा कधी सहवास मिळाला नाही, ती माया मला कधीच मिळाली नाही. कमीत कमी यांच्या रूपात तरी तो सहवास लाभेल, ती माया मिळेल. म्हणून म्हणून मी निरोप पाठवलाय त्यांच्याजवळ.
कुणाजवळ?
तो आपला ताराचंद नाही का, ताराचंद?
हा हा हा, पण परी, तू ताराचंदला माझ्या बाबतीत असं काही सांगितलं तर नाही ना? हे ह्या ह्या बाबतीत हे तेजाब वगैरे असं काही त्याला काही असं सांगितलं नाही ना ताराचंदला?
नाही हो, नाही नाही नाही, मी तसं काही सांगितलं नाही.
हा अच्छा.
पण पण आई बाबांना इकडे यायला सांगितलं हो मी.
हा?
हो
अरे वेडे, तुला कळतं की नाही? त्यांना आताच इथे राहायला कशाला बोलावलंस? मला ह्या अशा अवस्थेत बघतील तर खूप वाईट वाटेल की त्यांना खूप हळव्या मनाचे आहेत. माझे आई बाबा हे दुःख नाही सहन करू शकणार, कशाला बोलावलंस आता?
हो हो, तुमचं म्हणणं अगदी खरं आहे हो, अगदी खरं आहे तुमचं म्हणणं.
कमीत कमी थोडे दिवस तर जाऊ द्यायला पाहिजे होतं.
जातील तरी कुठे हो बिचारे?
कुठे जातील म्हणजे काय?
अहो अहो, मधूचं लग्न झाल्यापासून ना रवी दादा रवी दादा त्यांना खूप त्रास द्यायचा. इतकंच नाही इतकंच नाही तर त्यांना घराबाहेर सुद्धा हाकलून टाकलं. मग सांगा ते कुठं जातील हो बिचारे? म्हणून मी त्यांना इकडे राहायलाच बोलवलं.
काय? अरे अरे, मी तुला म्हणत होतो की आई बाबांना एकटं ठेवणं बरं नव्हे, दादा त्यांना कधी सुखाने जगू देणार नाही. पण तू माझं काही ऐकलं नाहीस, काही ऐकलं नाहीस तू माझं.
काय करणार हो, काय करणार?
बघितलंस आता?
नाही इलाज होता. एकीकडे आड तर दुसरीकडे मी. मनात नसताना सुद्धा आपल्याला असं करावं लागलं.
कोणी आहे का घरात?
कोण आहे?
कोणी आहे का?
तुम्ही थांबा, तुम्ही आतमध्ये जाऊन आराम करा, मी बघते. हो, मी मी बघते.
अरे बापा.
हो.